सन दोन हजार तेवीस चोवीसमधील पाच टक्के दिव्यांग राखीव निधी मिळावा. आर्थिक वर्षानंतरही आगामी वर्षासाठी आकारण्यात आलेली करवसुलीची रक्कम परत मिळावी. सन दोन हजार वीस ते आजअखेर दिव्यांगांच्या खर्चाचा तपशील मिळावा. या मागणीचं निवेदन शिरोळ तालुक्यातील घोसरवाड येथील प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीनं घोसरवाड ग्रामपंचायतीचे सरपंच साहेबराव साबळे व ग्रामसेवक संतोष चव्हाण यांना देण्यात आलंय. दरम्यान ग्रामसेवक चव्हाण म्हणाले की दिव्यांगांना निधी वाटप करताना विश्वासात घेतलं जातं. यापुढेही दिव्यांगांचा निधी वेळेत देण्याबाबत प्रयत्नशील राहू. दिव्यांगांवर अन्याय होणार नाही याबाबत दक्षता घेतली जाईल असं त्यांनी सांगितलं. यावेळी विविध विषयांवर चर्चा करून दिव्यांगांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास आंदोलन करण्याचा इशारा शिष्टमंडळानं दिलाय. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर दगडू माने, घोसरवाड प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या दीपाली मुंगळे, तालुका अध्यक्ष सईद पिरजादे, उपाध्यक्ष अनिल देशमुख, बंडा परीट, धोंडीराम धुमाळे, राजश्री गवळी, सुनीता पाटील, रुपाली भादुले, आदर्श कमते, काशीनाथ मोडके, इम्ताज नायकवडे, विजय घाट, राजू कांबळे, महादेव कामते, वृंदा कोळी, सानिका तराळ, संतोष चौगुले, यास्मिन चाऊस यांच्यासह उपसरपंच अमोल उर्फ राकेश कागले, मयूर खोत हे ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. निवेदनात म्हटलंय की घोसरवाड येथील आम्ही दिव्यांग बांधव असून घोसरवाड ग्रामपंचायतीकडून वाटप केलेल्या मार्चपासून सन दोन हजार तेवीस चोवीस मधील पाच टक्के दिव्यांग राखीव निधीची मागणी करत आहोत. अद्याप माहिती देण्यात आलेली नाहीये. येत्या आठ दिवसात दिव्यांगांच्या खात्यावर पाच टक्के राखीव निधी वर्ग करण्यात यावा व जमा खर्चाचा तपशील देण्यात यावा. याबाबत ग्रामपंचायतीनं दिव्यांगांचे प्रश्न समजून घेऊन तात्काळ कार्यवाही करावी, अन्यथा दिव्यांग ग्रामपंचायत कार्यालयासमोर आंदोलन करतील असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. कुरुंदवाड प्रतिनिधी, मराठी S News.